तर तिकडे बीड जिल्ह्यात सुद्धा पावसाचा जोर कायम आहे. बीडमधील शाळा महाविद्यालयांना सुद्धा आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. माजलगाव इथे सिंदफणा नदीला प्रचंड पूर आलेला आहे आणि या पुरामुळे जुना पूल पाण्याखाली गेलेला आहे. बीड तालुक्यातील नांदूरमध्ये एनडीआरएफ टीमकडून सध्या बचाव कार्य सुरू आहे, कारण मोठ्या प्रमाणावर पुराचं पाणी सध्या साचतंय आणि त्यामुळे घरांचं नुकसान होतंय, शेतीचं नुकसान होतंय. काही जण या पुराच्या पाण्यात अडकून सुद्धा पडतायत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उदय, आताची काय परिस्थिती आहे, पाणी ओसरतंय का आणि मदत कार्य कशा पद्धतीने सुरू आहे संपूर्ण जिल्ह्यात?
रिद्धी, गेल्या तीन दिवसापासून बीड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे बीड जिल्ह्याच्या बहुतांश तालुक्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या चोवीस तासात एकोणतीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातील तीन पूल वाहून गेले आहेत प्रमुख मार्गावरील आणि या ठिकाणी आता वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे. तसेच पाटोदा जर येथील सत्तर जणांना सुरक्षित ठिकाणी प्रशासनानं हलवलं. याबरोबरच गेवराई तालुक्यात देखील तीन ठिकाणी एनडीआरएफच्या मदतीनं बचाव अभियान राबवण्यात आलं, त्यांना सुखरूप वाचवण्यात आलं आहे. याबरोबरच ज्या ठिकाणी पाणी वाढलं त्या ठिकाणी प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जात आहेत. आज सुद्धा पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असल्यामुळे जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातील मांजरा आणि सिंदफणा नदीकाठी पूरस्थिती निर्माण झाली आहे. या सर्वांमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जात आहेत.
हम्म हम्म जी उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.